उमराणे येथे भगवान महावीर जन्म कल्याणक महोत्सव उत्साहात साजरा. उमराणे येथे भगवान महावीर जन्म कल्याणक महोत्सव अत्यंत उत्साहात साजरा करण्यात आला. सकल जैन समाजातर्फे आज सकाळी श्री रामेश्वर मंदिर चौकातून भगवान महावीर यांच्या प्रतिमेची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. भगवान महावीर की जय, अहिंसा परमो धर्म की जय आदी जय जयकारच्या घोषणा देत मिरवणूक संपन्न झाली. त्यानंतर जैन स्थानकात संघपती शांतीलाल मोदी यांच्या अध्यक्षतेखाली सभा झाली. या सभेत सेवानिवृत्त शिक्षक PT Shimpi, Vinod Patni, Vaishali Bapna, Jyotsna Gadiya, Swaraj Modi आदींची भगवान महावीर यांच्या जीवनावर भाषणे झालीत. आनंद पाठशाळेच्या विद्यार्थिनी सुंदर नाटक गीते सादर केली. सुशील बहुमंडळ यांच्या वतीने स्तवन सादर करण्यात आली. सूत्रसंचालन वैशाली बापणा यांनी केले. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने जैन बांधव उपस्थित होते. येथील स्वर्गीय निवृत्ती देवरे कृषी उत्पन्न बाजार समिती कार्यालयात सभापती प्रशांत देवरे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या कार्यक्रमात भगवान महावीर यांच्या प्रतिमेचे पूजन माजी सभापती विलास देवरे व संचालक देवा वाघ, सुनील देवरे यांच्या हस्ते संपन्न झाले. याप्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य प्रशांत देवरे, संचालक विलास देवरे, सोसायटी चेअरमन सुनील देवरे, विनोद पाटणी यांची भगवान महावीर यांच्या जीवनावर भाषणे झालीत. उपसचिव तुषार गायकवाड यांनी आभार मानले. कार्यक्रमाला सर्व संचालक मंडळ, व्यापारी बांधव, माथाडी कामगार उपस्थित होते. S9TV न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
वीर की जय, बोलो महावीर की, शीलानंदन वीर की जय, बोलो महावीर की.
नंतरचा पाठ असतो, पण जन्म जे भगवंत असतात त्यांच्या जन्मोत्सव केला पाहिजे. त्यामुळे धर्माची, समाजाची जनजागृती होते आणि अतिशय सुंदर असं काम आपल्या इथे जैन बांधव कायम करीत असतात आणि त्यांना आमच्या सर्व बांधवांतर्फे आणि कमिटीतर्फे, असोसिएशनतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
उत्पन्न बाजार समिती उमराण्यातर्फे हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
खूप चांगल्या प्रकारे जैन समाजा कार्य करत असतो, त्यामुळे मी विशेष उमराण्याच्या जैन समाजाचा गौरव करतो आणि तुमच्या उपस्थितीमुळे, तुमच्या सहकार्यामुळे या गावाची शान खरोखर आपल्या देशभर नव्हे जगभर पसरते आहे, हे आमच्यासाठी अभिमानाची बाब आहे. आज सगळ्यांना शुभेच्छा.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.